ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्याच्या मांडवी पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड हे नव्यानं रुजू झालेत. मांडवी पोलीस ठाण्यात नव्यानं रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड यांनी मांडवी पोलीस ठाण्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक पदाचा पदभार हाती घेतलाय. मांडवी पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड यांनी मांडवी हद्दीमधील सुरू असलेले अवैध धंदे याच्या विरोधामध्ये लगाम लावण्यासाठी आता कटिबद्ध आहोत, तसेच अवैध धंदे आणि कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असं यावेळी म्हटलंय. जी लोक कायद्याचं पालन करतात त्यांचा आम्ही सन्मान करतो आणि जे लोक कायद्याचं उल्लंघन करतात त्यांची गय केली जाणार नाही आणि मांडवी पोलीस ठाणे हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना कशी निर्माण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे मांडवी पोलीस ठाण्यात नव्यानं रुजू झालेले मांडवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड यांनी म्हटलं.